डॉक्टर सचिन निटवे राज्यस्तरीय रील्स स्पर्धेत द्वितीय. जागतिक फार्मसी दिनानिमित्त स्पर्धेचं आयोजन. जागतिक फार्मसी दिनानिमित्त Shastri foundation, Shastri institute of pharmacy college Erandol Jalgaon यांच्याकडून विविध विषयावर राज्यस्तरीय रील्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
सदरच्या स्पर्धेमध्ये डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीचे प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांनी सहभाग घेतला होता. त्यांनी पेशंट काउन्सिलिंग या विषयावरती रील सादर केली. याकरिता त्यांना द्वितीय क्रमांक मिळाला. याबद्दल त्यांना शास्त्री कॉलेजकडून रोख रक्कम, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदरचे अवॉर्ड मिळाल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम आणि सेक्रेटरी तथा उपाध्यक्षा ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांचे अभिनंदन केलं. तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनीही अभिनंदन केले. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.